हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. चला तर तुम्ही बघताय मी गहू वाळत घालती येते. तर तुम्हाला असं वाटत असेल माझे घरचे गहू आहे का काय, तर माझे घरचे गहू नाही आहे, हे मी विकतच आणले होते मार्केटमधून. आणि उन्हामध्ये त्यांना ऊन द्यायचं काम चालू होतं, कारण मार्केटमधून आणल्यानंतर तसेच आपण ठेवून देत नाही ना. तर म्हटलं एखादं दोन ऊन देऊ आणि इंजेक्शन वगैरे नवीन गोण्या वगैरे आणून मग भरून ठेवण्यात येतील छानपैकी गहू. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे दोन प्रकारचे गहू आहे. तर काही गहू मी पुरणाच्या पोळ्यांचे आणलेले होते वेगळे आणि बाकीचे काही गहू वेगळे आणलेले होते आपल्या साध्या पोळ्यांसाठी, कारण आपण रोज रोज तर काही पुरणाच्या पोळ्या खात नाही आणि जेव्हा केव्हा पुरणाच्या पोळ्या करतो त्या पण छान लागतात, त्याच्यासाठी मग मी सेपरेट गहू आणले होते. आणि हो, मी एक परत एक व्हिडिओ बनवणारच आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की गव्हामध्ये आपण जेव्हा गहू साठवून ठेवतो त्यावेळेस गव्हामध्ये काय काय ठेवायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि आपल्याला हे वर्ष ते दुसऱ्या वर्षापर्यंत गहू कसे आपल्याला पुरतील ही सुद्धा मी एक टिप तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा तुम्ही तो व्हिडिओसुद्धा. आणि आता तुम्ही बघताय माझे गहू वगैरे वाळत घालून झाले होते आणि हळद वगैरे पण खूप दिवसांची मी वाळून ठेवलेली होती, ती पण मला दळायची होती. तर म्हटलं चला थोडी थोडी कुटून घेऊ जेणेकरून दळून आणता येईल मिरची आणि हळदसोबतच, म्हणून मी हळद पण कुटायला घेतली होती. पण तितक्यात काय झालं, मी ज्या चिंचा आणलेल्या होत्या ना त्या चिंचावाल्याचा पण फोन आला होता की माझ्या चिंचा म्हणजे द्यायच्या होत्या मला त्या चिंचा. तर म्हटले चला थोड्याफार चिंचा राहिलेल्या होत्या फोडायच्या, तेच पहिले कंप्लीट काम करून घेऊ आणि त्यांच्यावाले जेवढ्या पण चिंचा वगैरे असतील ते देऊन टाकू आणि नंतर चिंचुके देऊ, जेणेकरून मग एकखट्टी पैसे वगैरे भेटतील मला बा. म्हणून मग म्हटले चला पहिले चिंचेचंच काम करून घेऊ. पण मग मला मम्मीच्या पण घरी जायचं होतं, कारण मम्मीचा पण फोन आलेला होता की भावाला पाहुणे बघायला येणार आहेत तर तू येऊन जा इकडं. तर मग माझं चाललं होतं पटपट वगैरे काम आवरायचं, जेणेकरून मला मम्मीच्या घरी पण लवकर जाता येईल. म्हणून मग म्हटले चला पटपट काम आवरून घेऊ. मग हळद वगैरे ठेवून दिली आणि म्हटले ह्या चिंचेच्या गोण्या वगैरे भरून ठेवून देऊ, जेणेकरून तो माणूस आला की लगेच घेऊन जाईल. मी गेले मम्मीच्या घरी तर पाहुणे वगैरे आलेले पण होते, त्यांच्यासाठी छानपैकी पोहे वगैरे पण बनवून ठेवलेले होते. तर ही खाली जी बसलेली होती ना ती माझी आजी आहे आणि मम्मी वगैरे चाललं होतं सगळ्यांना पोहे वगैरे द्यायचं काम. आणि हे त्यांचे फ्रेंड पण होते त्यांच्यासोबत आलेले आणि ही नवरी मुलगी आणि तिची मामी पण आहे. तर आमच्याकडे नवरी मुलगी किंवा तिच्यासोबत जे पण कोणी येतात ना त्यांच्यासाठी कपडे वगैरे घेत असतात. तर मग आम्ही गेलो तिच्यासाठी मार्केटमध्ये गेलो, कपडे वगैरे घेतले. आणि ही माझी मोठी मावशी आहे आणि ते चालले होते तर हळदी कुंकू वगैरे देण्याचं चाललं होतं आमचं. ही नवरीची मामी आहे आणि सगळ्यांना मग हळदी कुंकू वगैरे लावलं. ही आहे माझ्या बा भावासाठी बघितलेली मुलगी आणि ही माझी मम्मी आहे. तर मग सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मग ते चालले होते आता. तर मग चाललं होतं आमचं टाटा बाय बाय करायचं काम.
ते पाहुणे गेल्यानंतर माझी छोटी मावशी आणि काका पण आलेले होते. तर मग आमच्या चालल्या होत्या गप्पा गोष्टी, चहा पण ठेवलेला होता. तर गप्पा गोष्टी, चहा पाणी सगळं चाललं होतं. मग मम्मीनी लगेच स्वयंपाकाला पण लागली आणि मग सगळेजणं जेवण वगैरे केलं आणि मुलं पण घरी होते, त्यामुळं मग मुलांसाठी मी तिकडनंच डब्बा वगैरे घेऊन आली. तर चला, मी माझ्या व्हिडिओची आता इथंच एंडिंग करते. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका हां. तर चला, बाय, गुड नाईट.